रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये BAPS स्वामीनारायण संस्कारधाम निर्मिती करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने प्रेस कॉन्फरन्स देखील पार पडली. भगवान परशुराम यांच्या तपभूमी आणि ब्रह्मस्वरूप प्रमुख स्वामी महाराज तथा प्रकट ब्रह्मस्वरूप महंत स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा कोकणातील खेड तालुक्यामध्ये BAPS संस्थेद्वारा एक संस्कारधामाची निर्मिती केली जाते. वरिष्ठ संत परमपूज्य कोठारी स्वामीजी आणि पूज्य संतांच्या उपस्थितीमध्ये हे संस्कारधाम निर्मित होणार आहे. त्याचा शिलापूजन महापूजा कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आलाय. 16, 17 आणि 18 जानेवारी 2025 रोजी दररोज संध्याकाळी 7:30 ते 8:45 या दरम्यान महाप्रसाद महाभोजनाचं आयोजन असणार आहे. तर संत पूज्य योगी प्रेम स्वामी यांच्या मधुर कंठामधून भजगोविंदम विषयक संगीतमय हरिकथेचा अलभ्य लाभ आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्यामुळे रात्री 9 ते 10:15 या वेळेत BAPS स्वामीनारायण संस्कार धाम पाटीदार भवनच्या बाजूला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर 19 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता BAPS स्वामीनारायण संस्कार धाम शिलापूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होईल. यावेळी गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी BAPS स्वामीनारायण मंदिर मुंबई दादर आणि सर्व संत यांच्यातर्फे सस्नेहपूर्वक आवाहन करण्यात आलंय.
जय। अभी सुभाष भाई ने सब बात बताई। BAPS संस्था का परिचय थोड़ा अंश में आपको परिचय तो होगा। अभी हमारे गुरु प्रमुख स्वामी महाराज, उनका नाम भी शायद आपने सुना होगा। प्रमुख स्वामी महाराज ने देश परदेश में संस्कार धाम मंदिर बनवाए, दिल्ली अक्षरधाम, गांधीनगर अक्षरधाम, वो भी प्रमुख स्वामी महाराज ने बनाया। हेतु बहुत शुद्ध था, जो भी ये संस्कार धाम में आए तो उनको संस्कार प्रदान हुआ, उनके जीवन में संस्कार हो। आज क्या है, कलयुग है, कली में वातावरण भी बहुत दूषित हो रहा है। ये समय में संस्कारित युवा पीढ़ी, संस्कारित समाज तैयार हो तो बहुत डिफिकल्ट है। प्रमुख स्वामी महाराज ने यह आर्ष दृष्टा।